काही भाऊ काय म्हणतात मला की आम्हाला ह्या ह्या ऑफिसमधनं फोन आला आहे, आम्हाला ह्या ऑफिसमधनं कामासाठी जॉबसाठी आम्हाला बोलवलं आहे, आम्हाला ह्या ऑफिसमध्ये बोलवलं आहे, आम्हाला इकडनं फोन आला आहे, आम्हाला ऑफिसवाल्यानं 80,000 मागितले. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं क्लिअर करतो मी तुम्हाला. दुबई कामाविषयी मी तुम्हाला भरपूर माहिती सांगितलेली आहे आणि तुम्हाला मी पहिल्यापासूनच सांगतोय, अगोदरपासूनच सांगतोय की तुम्हाला दिल्ली वगैरेला जायची गरज नाही आहे, तुम्हाला मुंबईवरूनच दुबईला येता येतं. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तो जवळच काम होतं तर आलो इकडे. ह्या जागेचं नाव आहे बुर्ज अल अरब, जी पाठीमागं हॉटेल आहे ना ती 7 स्टार म्हणून ओळखलं जाते हॉटेल. आणि मी आलो बीचवरती. दृश्य काही दाखवण्यासारखं नाही आहे तुम्हाला, असं काही एवढं चांगलं नाही आहे. आणि भरपूर भावांना मला कमेंट केलेले आहे की मला इकडनं फोन आला आहे, मला कुठल्या ऑफिसनं फोन आला आहे, मला 80,000 मागितलेत, मला 1 लाख रुपये मागितलेत. तर भावांनो, असं काही ऑफिसमध्ये जाऊ नका जोपर्यंत तुम्ही खात्री तुमची पटत नाही. तुम्ही स्वतः ऑफिसमध्ये जावा आणि ऑफिसमधनंच तुम्ही दुबईचं किंवा गल्फच्या देशामध्ये कामाला यावा. भावांना स्क्रीनशॉट मला पाठवलेत, शेअर केलेत आणि मला म्हणतात की हा ऑफिस कसं आहे, तो ह्या ऑफिसमधनं फोन आलेला आहे, हा ऑफिस कसं आहे. की मी तुम्हाला एकच सांगतो की अशा ऑफिसमधनं तुम्ही जाऊ नका. तुम्हाला सगळ्यात सिम्पल आणि सगळ्यात चांगलं मी तुम्हाला ऑफिस सांगितलेले आहेत, भरपूर ऑफिस. तर तुम्ही कृपया करून ना या दिल्ली आणि दिल्ली वगैरेवरनं जर तुम्हाला फोन आला असेल ना तर तुम्ही कृपया करून रिस्पॉन्स काही देऊ नका. तुम्ही फक्त जावा मुंबईमध्येच कन्सल्टन्सी ऑफिस असतात, तिकडनंच तुम्हाला काम मिळतं. तुम्हाला दिल्लीला जायची गरज नाही आहे. थोड्या दिवसात आता संपणार आहे रमजान आणि मग आता त्याच्यानंतर एक आठवड्याच्या सुट्ट्या मिळणार आहेत, त्याच्यानंतर कंटिन्यू काम चालणार आहे दुबईमध्ये. आणि मग जेव्हा काम चालेल त्यावेळी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना काम मिळेल आणि म्हणजे भरपूर जॉब वेकन्सी निघणार आहे. आता रमजान जोवरक संपत नाही तोवरक मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये अपडेट दिलेली. तर आताच रमजान संपत नाही आहे, एक आठवडा उरलेला आहे. जोपर्यंत ईद होत नाही आहे तोपर्यंत असंच काम चालेल, सहा तासच काम चालेल, त्याच्यानंतर काम संपेल आणि मग कंटिन्यू ते काम चालेल आणि मग तुम्हाला जास्त करून तुम्हाला काम मिळतील. तर भावांनो, ही आजची अपडेट होती. जर तुम्हाला माझे अपडेट आणि आजचा व्हिडिओ मला आवडला असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.